जी स्त्री सिंदुराच्या डब्बीमध्ये ही एक वस्तू ठेवतात त्यांचा पती धनवान बनतो. अशा स्त्रियांना अखंड सौभाग्यवतीचा आशीर्वाद प्राप्त होतो. माता लक्ष्मी अशा स्त्रियांवर प्रसन्न होते व आशीर्वाद देते, कारण ही वस्तू माता राणी लक्ष्मीच्या आवडीची आहे. प्रत्येक स्त्रीने अशी वस्तू आपल्या सिंदुराच्या डब्बीमध्ये ठेवावी, ज्यामुळे तिच्या पतीचे भाग्य उजळतं आणि तिला देखील उत्तम पती सौख्य प्राप्त होते. अखंड सौभाग्यवतीचा वर प्राप्त होतो. तिच्या पतीला प्रत्येक संकटावर मात करण्यासाठी माता लक्ष्मी शक्ती देते आणि पतीला प्रत्येक कार्यात विजय प्राप्त होतो. नशिबात सोन्यासारखे दिवस येतात. घरामध्ये आनंदाला उधाण येते. कोणत्याच गोष्टीची कमतरता भासत नाही. अन्न, धान्य, कपडे, लत्ता, दागिने सर्व काही भरपूर प्रमाणात उपलब्ध होतात, कारण पैसे येण्याची नवीन नवीन स्रोत उपलब्ध होत असतात. प्रत्येक विवाहित मुलगी आणि स्त्रीने सिंदूर परिधान केलेले असतो. मंदिरात किंवा घरी पूजा करताना सिंदूर अवश्य लावावा. सिंदूर लावताना तो भागातून बदामाच्या आकाराचा लाल शुभ चिन्ह बनवावे. हे शास्त्रानुसार अत्यंत शुभ चिन्ह मानले जाते. मंगलम चिन्हे म्हणजे आनंद, समृद्धी, चांगले आरोग्य आणि चांगले भाग्य हे सर्व एक शुभ परंपरा म्हणून अत्यंत काटेकोरपणे पाळल्या जातात. प्रत्येकजण या परंपरेचे पालन करतो. हिंदू धर्मामध्ये सिंदूर लावण्याचे बरेच नियम आहेत आणि या नियमाचे पालन केल्याने त्या स्त्रीला उत्तम प्रति शक्य लाभते आणि तिच्या पतीला देखील आयुष्यामध्ये कोणत्याही संकटाचा सामना करावा लागत नाही. संकट जरी समोर आले तरी त्याचे निवारण स्वतः माता लक्ष्मी करत असते. म्हणूनच स्त्रीने सिंदूर लावताना या नियमाचे पालन करणे अत्यंत गरजेचे आहे. शास्त्रामध्ये सिंदूर लावताना कोणते नियम पाळावे याबद्दल सांगितले आहेत. सिंदूर लावण्याचे खूप सुंदर असे नियम शास्त्रामध्ये सांगितले आहेत. प्रत्येक सौभाग्यवतीला सिंदूर लावायलाच पाहिजे, तो अनिवार्य आहे. प्रत्येक लग्न झालेल्या स्त्रीने सिंदूर अवश्य लावावा. सिंदुराचा खूपच सुंदर असा महिमा शास्त्रामध्ये सांगितला आहे. लग्न आणि विवाह सोहळा यामधील या विधीमधली एक सर्वात महत्त्वाचा खास आणि प्रत्येक मुलीच्या जवळचा विधी म्हणजे वधूच्या भांगेत कुंकू करणे भरणे. विवाहित असल्याचा हा सर्वात मोठा पुरावा म्हणजे भांगात लावलेले जाणारे कुंकू. भारतात सौभाग्यवतीचे लक्षण म्हणून कुंकूकडे पाहिले जाते. हिंदू धर्मात लग्नामध्ये आणि लग्नानंतर महिला त्यांच्या भांगामध्ये कुंकू लावतात. ही कुंकू लावण्याची परंपरा फार जुनी आहे. काही तज्ज्ञांच्या अभ्यासानुसार महाभारत आणि रामायणातही भांगात कुंकू लावण्याचा उल्लेख केला आढळतो. माता पार्वती देखील सिंदूर लावतात. वधूंचे भांगेत कुंकू सिंदूर लावतात. त्या दिवसानंतर प्रत्येक स्त्री लग्नानंतर कायमचे सिंदूर लावताना दिसून येते. भांगेमध्ये कुंकू भरण्याची परंपरा प्राचीन काळापासून चालत आलेली आहे. जोपर्यंत एखाद्या महिलेचे पती हयात आहेत तोपर्यंत ती महिला आपल्या भांगामध्ये कुंकू भरते.
जी महिला दररोज आपल्या भांगामध्ये सिंदूर भरते तिच्या पतीला देखील उत्तम आयुष्य मिळते, निरोगी आयुष्य मिळते, तो दीर्घायुष्य होतो आणि त्याला प्रत्येक कार्यात विजय प्राप्त होतो. एक पतिव्रता स्त्री जर तिच्या पतीसाठी शुभ आशीर्वाद माता लक्ष्मीकडे मागत असेल तर माता लक्ष्मी तिची इच्छा नक्कीच पूर्ण करते आणि तिला सर्वच विजय मिळण्याचे आशीर्वाद देते. शास्त्रामध्ये लाल रंगाला शुभ मानले जाते. हे तुमच्या सुखी वैवाहिक जीवनाचे प्रतीक आहे. लाल रंग प्रेमाचे प्रतीक आहे. असे म्हटले जाते की भांगेमध्ये भरण्यात आलेले कुंकू महिलांमधील सकारात्मक वाढवते. या कुंकवामुळे नकारात्मक शक्तींचा नाश होतो. सोबतच्या यामुळेच महिलांचे आरोग्यविषयक अनेक समस्या दूर होतात. एके दिवशी माता सीता शृंगार करत असताना त्या त्यांच्या भांगेत कुंकू भरत होत्या. तेव्हा तिथे उपस्थित असलेल्या हनुमानाने त्यांना विचारले, माते, तू भांगेत सिंदूर का लावत आहेस? त्यावर सीता माता म्हणाल्या, भांगेत कुंकू लावल्यामुळे माझे आणि भगवान श्रीरामाचे नाते अधिक तज्ज्ञ दृढ होईल आणि श्रीरामांना दीर्घायुष्य लाभेल. हे ऐकून हनुमानाने विचार केला की जर फक्त एक चिमूटभर कुंकू भांगेत लावल्याने श्रीरामांना दीर्घायुष्य मिळू शकेल तर संपूर्ण अंगावर कुंकू लावल्याने ते अमर होतील. हाच विचार करून हनुमानाने आपल्या संपूर्ण अंगावर कुंकू लावून घेतले. यावरून लक्षात येते की कुंकू आणि नवरा बायकोने या नाते यांचा दृढ संबंध आहे. कुंकवामुळे स्त्रीला एक नवीन सौंदर्य प्राप्त होते. कुंकू भांगात भरल्यामुळे स्त्रीचे सौंदर्य अजूनच खुलून दिसते. तिच्या चेहऱ्यावर टवटवीत दिसते. महिलांनी आपल्या भांगामध्ये जे सिंदूर लावते तो सिंदूर आपल्या पतीच्या पैशानेच खरेदी केलेला असावा. दसऱ्यांनी दुसऱ्यांनी खरेदी केलेले सिंदूर आपल्या भांगामध्ये लावू नये. जर तुमचा नवरा तुमच्यासाठी सिंदूर खरेदी करून तोच सिंदूर तुम्ही लावत तर ते पतीसाठी देखील खूप शुभ मानले जाते. यामुळे आपल्या पतीची प्रगती होते आणि पतीला त्यांच्या आयुष्यामध्ये यशाचे नवीन दरवाजे उघडतात. दररोज सिंदूर लावल्यामुळे पती पत्नीचे नाते देखील घट्ट बनते. कुंकू म्हणजे सिंदूर ही एवढी पवित्र आणि अत्यंत शुभ गोष्ट आहे. शास्त्रामध्ये या गोष्टीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. महिलांनी कधीही दुसऱ्या महिलेचे सिंदूर वापरू नये किंवा आपल्या भांगामध्ये भरू नये. मग ती आपली बहीण आहे, सासू कुणीही असेल तरीसुद्धा एका महिलेने दुसऱ्या महिलेचे सिंदूर आपल्या भांगामध्ये कधीच भरू नये. कधीकधी आपण कार्यक्रमामध्ये किंवा घाईगडबडीमध्ये विसरतो आणि एकाच डबीतून सर्वजण सिंदूर लावत असतात. सर्व महिला मेकअप करताना कोणताही सिंदूर लावतात असतात किंवा मग एखाद्या घरामध्ये चार पाच महिला असतात त्या देखील एकाच डबेतून सर्वजण सिंदूर लावतात आणि हे पूर्णतः चुकीचे आहे. कोणत्याही महिलेने फक्त आपल्या पतीच्या पैशातूनच खरेदी केलेले सिंदूर रस लावावा. दुसऱ्या महिलेचे सिंदूर आपल्या भागामध्ये भरल्याने आपल्या पतीला पैशाची चणचण भासू लागते, असा पतीवर आर्थिक संकट येते.
टिकलीसुद्धा दुसऱ्या महिलेने खरेदी केलेली असेल तर ती आपण आपण लावू नये किंवा दुसऱ्यांच्या पैशांची टिकली घेऊन आपण आपल्या पैशाची टिकली लावावी. आपल्या नवऱ्याच्या पैशातून खरेदी केलेली टिकली दररोज आपण कपाळावर लावावी. हे अत्यंत शुभ मानलं जातं. जेव्हा सिंदूर लावत असतो तेव्हा उठल्या उठल्या लगेच म्हणजेच आंघोळ न करता, स्नान न करता अपवित्र अवस्थेत सिंदूर लावू नये. सुरुवातीला स्नान आधी करून स्वच्छ होऊन आरशात बघून डोक्यावर पदर किंवा ओढणी घेऊन व्यवस्थित सिंदूर लावावा. सिंदूर लावताना माता लक्ष्मी आणि माता पार्वती यांच्याकडे प्रार्थना करावी की माझ्या सौभाग्याचे सदैव रक्षण कर, माझ्या सौभाग्याचे वृद्धी होऊ दे आणि निरंतर असे सिंदूर लावण्याचे भाग्य मला मिळू दे, माझ्या पतीला दीर्घायुष्य मिळू दे. तुम्ही जेव्हा जेव्हा सिंदूर लावत असाल तेव्हा तेव्हा माता लक्ष्मीकडे आणि माता पार्वतीकडे सौभाग्याचे मागणे मागा. तेव्हा माता लक्ष्मी आणि पार्वती स्वतः आपल्या आशीर्वाद देतात की तुमच्या पतीला दीर्घायुष्य मिळेल आणि तुम्ही सदा सुहागन राहाल. सिंदूर लावताना डब्बी खोललेली आणि लगेच सिंदूर लावा असं करू नका. आवडीने मनापासून प्रेमळ अंतःकरणाने नवऱ्यासाठी दीर्घायुष्याची शुभकामना करत आणि माता राणी लक्ष्मीकडे सौभाग्याचे मागणे मागत हळूवार सिंदूर लावावा. सिंदूर लावताना तो जर नाकावर थोडासा पडला तर नवऱ्याने प्रेम अजून वाढते असं म्हटलं जातं. म्हणजेच नवऱ्याचे प्रेम अजून वाढते असे म्हटले जाते. आता हे ऐकायला थोडेसे जरी फिल्मी किंवा सिरियल टाईप वाटत असले परंतु हे अगदी खरे आहे की सिंदूर लावताना थोडासा नाकावर सिंदूर पडल्याने नवऱ्याचे प्रेम वाढते. म्हणून महिलांनी नित्यनियमाने सिंदूर लावावा, तिचे सौंदर्य अजून खुलून दिसते. सिंदूर लावताना या महत्त्वाच्या गोष्टीकडे लक्ष देणे अत्यंत गरजेचे आहे. सिंदूर लावताना कपाळाच्या बरोबर मध्यभागी दोन भुवयांच्या मध्यभागी सिंदूर लावावा. काही महिलांचा एका साईडला तिरका भांग असतो, तर कधीकधी त्या एका साईडला कुंकू भांगामध्ये भरतात किंवा मग जशी हेअरस्टाईल बनवली तसा त्या सिंदूर लावत असतात. असे न करता बरोबर कपाळाच्या मध्यभागी सिंदूर लावावा पाहिजे तर त्यांचा महत्त्व आणि फळ आपल्याला मिळतं. सिंदूर कधीही कोणाच्या हाती लागू नये असा ठेवावा, म्हणजेच कोणालाही दिसणार नाही, म्हणजेच त्याला कोणाची दृष्ट लागणार नाही. थोडक्यात तो लपवून ठेवला पाहिजे. सिंदूर लावताना मधोमध भागात सिंदूर लावावा, तो सर्वांना स्पष्ट दिसणारा असावा. भांगामध्ये लपून राहिला असा सिंदूर लावू नये, त्यामुळे पतीचे प्रतिष्ठा कमी होते. केसांमध्ये कधीही सिंदूर लपवला जाईल असा लावू नये, तो सर्वांना स्पष्ट दिसेल असा असावा. स्पष्ट दिसणाऱ्या सिंदुरामुळे पतीचे प्रतिष्ठा वाढते, त्याला समाजामध्ये मान सन्मान मिळतो, प्रत्येक वादामध्ये विजय प्राप्त होतो. असा पती यशाचे शिखर गाठतो.
सिंदूरची डब्बी ठेवताना अशा ठिकाणी ठेवावे की जिला कोणीही स्पर्श करू शकणार नाही, लहान मुलांचे हात पोचू शकणार नाही. आपणच ती डब्बी व्यवस्थित घेऊन व्यवस्थित रोजच्या रोज त्यांच्या ठिकाणी ठेवून द्यावे, कारण सिंदूर खाली सांडणे शुभ नसते असं म्हटलं जातं. आपल्या शास्त्रामध्ये सिंदूर फरशीवर सांडवणे शुभ नसते, अशुभ मानले जाते. नंतर खाली सांडलेले सिंदूर भागामध्ये भरत नाहीत, त्यामुळे सिंदुराची डबी अशा ठिकाणी ठेवावी ज्या ठिकाणी लहान मुलं अथवा कोणाचाच हात लागणार नाही. सिंदूर पुरवून पुरवून वापरावा. सिंदूर पुरवून पुरवून वापरणे हे सुद्धा अत्यंत पवित्र गोष्ट आहे. तो कधीही संपू देऊ नये. थोडासा शिल्लक असतानाच नवीन आणावा. तुम्ही यामध्ये देवीला कुंकुम अर्चना केलेले जे कुंकू असते ते देखील भांगामध्ये लावू शकता, कपाळावर राहू शकता. कुंकुमार्चन केले कुंकू सुद्धा अत्यंत पवित्र मानले जाते. या कुंकामध्ये देवी मातेचे आशीर्वाद असतो, त्यामुळे निगेटिव्हिटी आणि वाईट शक्ती आपल्यापासून दूर राहतात. सिंदूर लावताना सर्व बायकांसमोर किंवा साऱ्या गर्दीमध्ये जेव्हा सगळेजण आपल्याकडे बघत असतील किंवा इतरांसमोर सिंदूर लावू नये. सिंदूर लावताना एकांत एकट्याच असताना सिंदूर लावावा, कारण किंवा मग इथून वेगळा गेला जाऊन सिंदूर लागावा. तुमची सिंदूर रेषा इतकीही पातळ नसावी, यामुळे आपल्या सिंदुराला कोणाची नजर लागत नाही. म्हणजेच साऱ्या बायकांसमोर सिंदूर लावू नये. जर तुम्हाला काहीच पर्याय नसेल आणि सर्वजण सर्व बायका त्यांच्या ठिकाणी असतील, तुम्ही सिंदूर लावताना तेव्हा डोक्यावर पदर घेऊन सिंदूर लावताना त्यांना दिसू नये. असा सिंदुराच्या डब्बीमध्ये ही वस्तू अवश्य मिळवावी. ती कोणती हे वस्तू तर सिंदुरामध्ये मिसळली तर पतीचे भाग्य चमकतेच, पतीला अपार धनाची प्राप्ती होते, निरोगी आयुष्य लाभते, पती पत्नीमध्ये प्रेम वाढते, पती पत्नीच्या नात्यासंबंधास मधुरता येते, साक्षात महालक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो, पतीला देखील दीर्घ आयुष्याची प्राप्ती होते. अशा स्त्रियांना देखील उत्तम पती सौख्य लाभते. ती वस्तू म्हणजे माता लक्ष्मी, माता पार्वतीची यांच्या चरणावर अर्पण केलेले जे कुंकू असतं ते कुंकू आणून आपल्या सिंदुराच्या डब्यामध्ये मिक्स करावं. यामुळे आपल्याला अखंड सौभाग्यवतीचे वर प्राप्त होतो आणि तोच सिंदूर रोज भांगामध्ये लावावा आणि आपल्या कपाळावर सुद्धा ओले करून ते कुंकू तुम्ही लावू शकता. यामुळे अशा महिला सदा सुहागन राहतात. अशा महिलांना उत्तम पती सौख्य लाभते असे शास्त्रामध्ये सांगितले आहे. मोकळ्या कपाळ आणि मोकळ्या हाताने व मोकळ्या गळ्याने कधीही देवपूजा करू नये. अन्न देखील शिजवू नये असं म्हटलं जातं. म्हणजेच गळ्यात काहीतरी घातलेले असावे, कानामध्ये काहीतरी घातलेले असावे, हातामध्ये काचेच्या दोन दोन का होईना हिरव्या बांगड्या असाव्यात आणि कपाळावर टिकली भागामध्ये सिंदूर या सर्व गोष्टी महिलांनी आवर्जून पाळल्या पाहिजेत. या सिंगाराला शास्त्रामध्ये अन्नधान्यासारखे महत्त्व आहे. स्त्रीचं रूप खुलून दिसावं आणि तिच्या पतीने दुसऱ्या बाईकडे ढुंकून सुद्धा पाहू नये.
म्हणून या सर्व अलंकाराची माहिती आपल्या शास्त्रामध्ये आहे. म्हणून या सर्व अलंकाराने स्त्रीचा सौंदर्य अजून खुलून दिसत असतो. सर्व स्त्रियांना या अलंकाराचा उपभोग घेतला पाहिजे आणि स्वतःला नीटनेटके सुंदर ठेवायला पाहिजे. महिलांनी भांगात कुंकू लावण्याचे अजून एक कारण म्हणजे कुंकवामध्ये बुध धातू आढळतो, जो ब्रह्मरंध्र ग्रंथीसाठी अत्यंत प्रभावी धातू मानला जातो. यामुळे महिलांना मानसिक ताण कमी होतो. भांगेत कुंकू लावल्यामुळे शरीराचे रक्तदाब नियंत्रणात राहतो. शिवाय कुंकू ते हळद आणि लिंबापासूनच बनते. कुंकवाला महिला आपल्या भांगेमध्ये भरतात, त्यामुळे महिलांनी तणाव दूर होण्यास मदत होते. कुंकू महिलांना ॲक्टिव्ह ठेवण्यास मदत करते. ब्रह्मरंध्र आणि अंधमी नावाच्या मर्मस्थानाच्या बरोबर व स्त्रियांच्या कुंकू लावतात, ज्याला सामान्य भाषेत सीमांत किंवा भाग म्हणतात. कुंकू हे हळदीपासून बनवले जाते. हळदीमध्ये औषधी गुणधर्म आढळून येतात. याशिवाय भांगात कुंकू भरल्यामुळे एकाग्रता वाढते आणि लक्ष केंद्रित करणे सोपे जाते. तसेच अनेक जणांची रक्तभिसरणाची प्रक्रिया सुलभ होत नाही, यासाठी कुंकवाचा वापर केला जाऊ शकतो. असे सांगितले जाते. रक्तसंदर्भातील एखाद्या विकारावर उपाय म्हणून कुंकू वापरावे, यामुळे रोग लवकरच बरा होतो अशी मान्यता आहे. सौभाग्याच्या प्रतीकांपैकी एक असलेले हळद कुंकू महिला आपल्या भाळी लावतात. सौभाग्याचे ते लक्षण मानले जाते. एखादी महिला तणावाखाली असेल किंवा जोडीदाराबरोबर संबंध ताणले गेले असतील तर कुंकवाचा वापर केला जाऊ शकतो. ज्योतिषशास्त्राप्रमाणे रात्री झोपण्यापूर्वी डोक्याखाली कुंकवाची पुडी ठेवावी. सात दिवस नियमितपणे असे केल्यास तणाव हळूहळू कमी होतो अशी मान्यता आहे. ज्योतिषशास्त्रानुसार माणसाच्या नकारात्मक भावना दूर करण्यासाठी कुंकवाचा वापर केला जाऊ शकतो. तेलामध्ये कुंकू मिसळून त्यांची पुरचुंडी तयार करावी आणि ती घराच्या प्रवेशद्वारावर लावावी. ही प्रक्रिया सलग चाळीस दिवस करावी. असे केल्याने कुटुंबातील सदस्यांच्या मनातील नकारात्मकता दूर होते अशी मान्यता आहे. सिन्दुर लावताना ओल्या केसामध्ये सिन्दुर कधीच लागू नये. केसातून जेव्हा पाणी ठिपकत असते तेव्हा भागामध्ये सिन्दुर भरू नये. केस थोडेसे सुकू द्यावेत, मग भागात सिन्दुर भरावा. पूर्वी देखील बायका सिन्दुर लावताना डोक्यावर पदर घेऊनच सिन्दुर लावायच्या आणि मोठमोठे कुंकवाच्या टिळा लावायच्या. यामुळे त्यांचं वागणं बोलणं अगदी ठसठशीत असायचं, कारण कपाळावर कुंकू लावल्यामुळे स्त्रियांचा आत्मविश्वास वाढतो. मानवी जीवनातील समस्या दूर करण्यासाठी कुंकवाचा वापर करू शकतो असे ज्योतिषशास्त्रानुसार सांगितले. हनुमानाला तेलाच्या माध्यमातून कुंकू अर्पण करावे. या उपायाने हनुमंत प्रसन्न होऊन भक्तांना मदत करतात अशी मान्यता आहे.
कुटुंबातील सदस्यांमध्ये तणावाचे वातावरण असेल, वरचेच वर भांडणे होत असतील तर गणपतीला कुंकू अर्पण करावे. घरातील गणपतीच्या प्रतिमेला कुंकवाचा टिळा लावावा असे ज्योतिषशास्त्रात सांगावे. गणपतीच्या आशीर्वादामुळे घरातील क्लेश दूर होण्यास मदत होते अशी मान्यता आहे. धन्यवाद. जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त मित्रांनो.